ऑफिसला जाताना तुम्ही घाईघाईत कसेबसे केस बांधता का आणि रोजच्या रोज तुम्ही तीच hairstyle करता का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण ऑफिसला जाताना तुम्ही वेगवेगळ्या hairstyles अगदी कमी वेळात कशा करू शकता आणि या hairstyles चे प्रकार नेमके कोणते, त्या hairstyles नेमक्या करायच्या कशा, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. नंबर वन आहे मेसी पोनीटेल. येस, सहज आणि पटकन आपण पोनीटेल बांधू शकतो, पण या पोनीटेलला स्टायलिश बनवण्यासाठी, नेहमीपेक्षा वेगळा लुक मिळवण्यासाठी मेसी पोनीटेल तुम्ही बांधू शकता. आता ती कशी बांधायची, तर केसांचा मधला भांग पाडून केसांचे दोन भाग तुम्हाला करायचे आहेत आणि दोन भागांची गाठ बांधायची आहे. त्या गाठीवरती तुम्हाला रबरने केस बांधून घ्यायचे आहेत. नंतर केसांची एक बट बाहेर काढून ती रबरभोवती गुंडाळायची आहे. याने रबरसुद्धा लपला जातो आणि मेसी लुक जो आहे तो अजूनच छान दिसून येतो. मेसी पोनीटेल खांद्यापर्यंत आली तर ती अजूनच छान दिसते. Number two, high sleek ponytail. जर समजा तुम्हाला मेसी लुकपेक्षाही अजून प्रोफेशनल आणि क्लासिक लुक पाहिजे असेल तर तुम्ही हाय स्लीक पोनीटेल बांधू शकता. ही जी पोनीटेल असते ती खूप टाईट असते आणि एकदम स्लीक असते, म्हणजे केस असे प्रॉपरली बसतात, जे खूप प्रोफेशनल दिसतं. या hairstyle मुळे ना तुमचा जो लुक आहे तो दिवसभर व्यवस्थित राहतो, तुमचे केस व्यवस्थित राहतात, ते विस्कटत नाहीत. Number three, high sleek bun. आता ऑफिसला जाताना केस विंचरण्यासाठी, स्टाईल करण्यासाठी आपल्याकडे बऱ्याचदा वेळ नसतो. अशा वेळेस दोन मिनिटात हाय स्लीक बन बांधून तुम्ही छान क्लासिक लुक क्रिएट करू शकता. यासाठी केसांना आधी थोडंसं सीरम लावून घ्या, जेणेकरून केस व्यवस्थित सेट होतील आणि मग त्यानंतर तुम्हाला आपल्या सोपा भाषेत जसं आपण म्हणतो तसं तुम्हाला आंबाडा बांधून घ्यायचा आहे. आता या आंबाड्याला ना क्लासिक लुक देण्यासाठी तुम्ही काय करू शकता, मध्ये तुम्हाला भांग पडायचा आहे आणि मग तो भांग पाडून केसांना पिळा मारून तुम्ही तो बन जो आहे तो बांधून घेऊ शकता. केसांच्या मध्ये भाग पाडून जर तुम्ही बन बांधला तर तो अजूनच स्टायलिश दिसतो आणि एक वेगळा लुक मिळतो. नंबर फोर आहे मेसी बन. जर का तुम्हाला स्लीक बन बांधायचा नसेल, ते खूप तुम्हाला असं सपाट वाटतं असं वाटत असेल तर मग तुम्ही स्लीक बन न बांधता तुम्ही मेसी बन नक्कीच ट्राय करू शकता. मेसी बन बांधताना सगळे केस वर एकत्र धरून पिळा मारून घ्या आणि हा बन तयार करा. त्यानंतर केसांची शेवटची जी बाजू आहे म्हणजे जी टोकाची बाजू आहे तिला बनमध्ये खेचून पिनने लॉक करा. बनला हलका लूज करून त्यातून फ्लिक्स बाहेर काढले की तुमचा मेसी बन रेडी होतो. तुम्हाला जर फ्लिक्स बाहेर काढायचे नसतील तरी तुम्ही काय करू शकता, कंगव्याचा वापर न करता बोटांच्या मदतीने तुम्ही असे केस तुमचे मागे घेऊ शकता, म्हणजे इथून इथून त्या रेषा दिसतील आणि तो मेसी बन क्रिएट होईल आणि मग तुम्ही तो बन बांधू शकता. तुमचे जर फ्लिक्स असतील, जसं मी आधी सांगितलं, तुम्ही फ्लिक्स सोडू शकता, अदरवाईज डिरेक्टली तुम्ही मेसी बनसुद्धा बांधू शकता. नंबर फाईव्ह आहे हाफ अपडू. म्हणजे बेसिकली तुम्हाला काय करायचं आहे, अर्धे केस बांधून तुम्हाला बाकी केस मोकळे सोडायचे आहेत. ही जी hairstyle आहे ती खूप कॉमन आहे आणि बऱ्याच मुली ही hairstyle करतात. यामध्ये तुम्ही दोन तीन व्हेरिएशनसुद्धा ट्राय करू शकता. एकतर तुम्ही मध्ये केसांचा भांग पाडून अ, दोन बटा काढून त्या रोल करून तुम्ही मागे पिन, अ, लावू शकता. त्याचसोबत तुम्ही दुसरी अशी hairstyle करू शकता की आपण नॉर्मली जसे अर्धे केस घेऊन क्लिप बांधतो ना मागे, तसा क्लिप तुम्ही नॉर्मली बांधू शकता आणि पुढे तुम्ही दोन बटा काढू शकता, म्हणजे फ्लिक्स ज्या आहेत त्या तुम्ही पुढे काढू शकता. किंवा तिसरा हेअरडू असा आहे की तुम्ही काय करू शकता, अ, सगळे अर्धे पूर्ण केस न घेता फक्त एवढ्या भागातले केस मागे घेऊन तुम्ही मागे पिन लावू शकता आणि बाकी केस तुम्ही मोकळे सोडू शकता. सो हाफ हेअरडू दिसताना सुद्धा छान दिसतो. तुम्ही यामध्ये वेगवेगळे व्हेरिएशनसुद्धा ट्राय करू शकता. नंबर सिक्स आहे ब्रेड म्हणजेच वेणी. आता वेणी ही आपण लहानपणापासून बांधत आलो आहे, राईट? यामुळे काय होतं, तुमचे केस जे आहेत ते व्यवस्थित राहतात, केस विस्कटत नाहीत आणि लुक दिसताना सुद्धा छान दिसतो. सो वेणी जी आहे ती आपण रेग्युलरली जशी बांधतो किंवा घालतो तशी न बांधता तुम्ही काय करू शकता, मेसी वेणी ट्राय करू शकता. मेसी वेणी कशी घालायची याचे बरेचसे ट्युटोरियल्स तुम्हाला इंटरनेटवरती मिळून जातील. ते ट्युटोरियल्स फॉलो करून तुम्ही मेसी वेणी नक्कीच घालू शकता. त्यामध्ये पण तुमचे जर बँग्स असतील, फ्लिक्स असतील किंवा आपण बट ज्याला म्हणतो त्याच तसा जर हेअरकट तुमचा असेल तर तुम्ही बँग्स पुढे सोडून मग मागे ती वेणी घालू शकता. अशा पद्धतीने ऑफिसला जाताना नेमक्या कोणत्या hairstyles कराव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.